जगातील सर्वात मोठा असा धार्मिक सोहळा, तसेच भारतात नव्हे तर संपूर्ण जगाचे ज्या सोहळ्याकडे लक्ष लागले आहे आणि संपूर्ण भारतात, भारताच्या कानाकोपऱ्यात ज्या गोष्टीची आतुरतेने वाट पाहत आहे, ह्या गोष्टीला साधारण साडेपाचशे वर्षाचा मुहूर्त लाभला आहे. आणि याच धार्मिक विधीच्या पूर्वसंध्येला, अयोध्येत होणाऱ्या प्राणप्रतिष्ठा पूर्वसंध्येला पुण्यातील डेक्कन येथील नदीलगतच्या भागात आमदार रवींद्र धंगेकर यांच्या पुढाकाराने तसेच आमदार रवींद्र धंगेकर मित्रमंडळ आणि समस्त पुणेकरांच्या साक् साक्षीने अयोध्येच्या रामलल्ला इथे जी प्राणप्रतिष्ठा होणार आहे त्याच्या पूर्वसंध्येवर आमदार रवींद्र धंगेकर यांच्या पुढाकाराने महाराष्ट्रातील नव्हे तर भारतातील भव्य दिव्य अशा आतिषबाजीने आतिषबाजी करून हा आनंदोत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा करण्यात आला. ही आतिषबाजी पाहण्यासाठी पुणेकरांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. ही या ठिकाणी जे कारसेवक होते, ज्या कारसेवकांनी बाबरी मस्जिदीचा ढाचा पाडण्या ढाचा पाडण्यासाठी पुढाकार घेतला होता, अशा कारसेवकांचा आमदार रवींद्र धंगेकर मित्र परिवार यांच्या वतीने सत्कार समारंभ करण्यात आला. या सोहळ्यात सहभागी झालेल्या सर्व मान्यवरांना फेटे बांधण्यात आले. फेटे बांधल्यानंतर आमदार रवींद्र धंगेकरांनी मार्गदर्शन करताना सांगितले की कुठल्याही रामभक्त असो, त्याला कुठल्या प्रकारे जात, धर्म किंवा कुठल्या पक्षाची आवश्यकता नसते. तो तो एक रामभक्त असतो आणि रामभक्ताची ओळख हा सच्चा भारतीय म्हणून ओळख आहे. त्यामुळे हे उत्सव साजरा करीत असताना सर्वांनी एकत्र येऊन जय श्रीरामाचा जय श्रीरामाचा जय श्रीरामाचा घोष जंग जल्लोष आणि जयघोष करणं गरजेचं आहे. हा आनंद उत्सव साजरा करताना सर्वांनी प्रथम आपण भारतीय आहोत आणि आपल्या आपण आपल्या जय श्रीरामाचा जयघोष केला पाहिजे. जय श्रीराम.